भीम फ्रेंड्स, मी आहे सुरेखा आणि सुरेखाच ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी चले आज गावाला. तर मी म्हणलं चला ब्लॉग बनवा. तर माझा ब्लॉग नक्की बघा, नवीन आणि शेवटपर्यंत बघा, लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर मी आता आलेली हिमायतनगरला आणि मला घ्यायची होती स्टॉल. तर या कापड दुकानामध्ये जाऊन एक स्टॉल घेतली आणि ते आता कुठं गेले की बाहेर येतील, थोडा वेळ थांबते इथं म्हणले.
या ना गाडी काय बाबा, आम्ही पब्लिक फुल होती माझा.
आता आलेली आहे आम्ही त्या गावाला. या गावचं नाव सावरगाव आहे. तर आम्ही आले आमच्या गावी आणि इथं बघा कोणीच नाही घरी, सगळे शेताला गेलेत, कुलप लावून आहेत.
झोपले असेल.
झोपले आता.
काही कारण आठवून राहिले झोपणे झालं जाते.
झोपल्या होत्या काय?
होय.
होय, आता झोपलं.
<laughs>
रिक्षा पण केली होती.
हा.
कोकण जाते, कोकण जाते.
कुठं जायचं रे?
चला आता आमच्या गावी निघले आम्ही आता इस्लापूरला. कसे बसलेत फोन बघत. हे आमच्या आजा सासरे.
होतो.
केलती चपाती.
काय करता?
तुझं मटण आणायला होतो.
नका करू गे, पोहे करतो म्हणायल्या माय आमची.
हा. हं.
इकडं बघा, जय भीम करा मला.
आता येसच की.
हो.
थांब तर थांब.
आणि चहा बी ठेवली आता, राहा राहा म्हणून.
हं.
आणि ते रात्री झोप नाही तर मसाला
जय भीम.
हा, हा.
आणले, अद्रक टाकली.
येसच का काय तोंड मला हे करत.
हो काय होईना. हा,
हं.
जय भीम.
जय भीम, जय भीम.
हं. भाकरीला केलेच पोहे.
हम्म, हे आमचं गाव आंध्रा. आम्ही आता इथून आल्या, हे रस्ता आता निघल्या इस्लापूरला जायला. खूप हिरवळ आहे, पाणी आहे इकडं. आणि हे आहे म्हण माझ्या सासऱ्याचं शेत. <laughs> आपलं म्हणायला करायला लागते. काय पेट्रोल टाकायचं, डिझेल पेट्रोल आमच्याही गाडीत टाकायचंय. मी इथे थांबल्या. कोणते पक्षी आहेत ओळखा बरं. क्लॅरिटी नाही माझ्या मोबाईलला. किती छान येऊन बसलेत. एक झोपडी आहे तिथं. आणि हा माळ तो टंब्याचा. आता या माळाहून आम्हाला वर जायचंय.
खाली उडी मारायची.
हे बघा. आणि आता आम्ही जात आहोत माळावर. हे बघा, किती छान नागमोडी रस्ता. ते खालची साईड. हे आता आम्ही वर आलेले.
आता खाली उतरायचंय. आणखी खूप लांब आहे खाली उतरायचं. आता उतरती साईड आहे गाडीची आमच्या. थंडी खूप वाजायली. मस्त घना जंगल आणि ह्या जंगलात आम्ही दोघं नदी नदी वाटाली. हे बघा, चला आता जंगल संपलं, माळ संपला. आता छान रस्ता लागला साफ. मस्त हिरवं रान आहे तिकडं. इकडून हळद आहे, इकडून काय की ऊस आहे. आता आले आम्ही आमच्या घरी आता. अयो माय थंडीच. अयो माय, कुलूप लावून आहे.